केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
राज्यातील युवक युवतींना कौशल्य देऊन त्यांना स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी महायुती सरकारने वर्षाला 1.5 लाख युवकांना मोफत प्रशिक्षण देण्याचा निर्णय घेतलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत या कार्यक्रमाचा शुभारंभ 20 सप्टेंबर रोजी होणार आहे. प्रत्येक जिल्ह्यात 150 युवक युवतींना कौशल्य विकास याचा मोफत प्रशिक्षण दिले जाणार आहे. यासाठी 1000 चाणक्य कौशल्य विकास केंद्र सुरू केले जात आहेत.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.